हले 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 हले. तुझा मुर्दा बसला, तुझा मेल्या करंट्या पांढऱ्या काळ तोंड्या, तुझ्या येल गेल तुला चाटायला मेली धन्य तुझी छाती, तुला घुबड गाणं गाती चिच्चुकोन नाकाच्या खतबोळ्या डोक्या तुला खाऊ मर्रे तुला पण पांढरे वाणाच्या.
काय आलं बाई?
काय झालं म्हणजे काही बोलायची अक्कल?
मग काय आलं?
अपुरी सुरी गवळणीचं नटून थटून 16 सहस्र गवळणीचा मेळा निघालाय
हो.
निघाला
आणि कुशाल म्हणायला लागला मासडी तुला काय अक्कल आहे रे?
एका म्हशी एवढ्या सुंदर माझ्या मुलीन त्यांना म्हशी म्हणतो, लाज नाही वाटत तुला?
मग तू आई आहे?
हा ना बाई,
तू आई आहे का?
हा, मी तिघींची आई आहे.
वा वा. तू
हा आमची आई आहे.
तू आई आहे?
हा
आई कशा आहे पुरी, कशा
लय तब्येत डाऊन केली तू.
साधं खायले का? यांच्या वक्त ना मी नुसते सरकी खात होती.
पोरी आशा, हा पोरी आशा तू आशा.
सरकिन पेंट आमच्या आईला राहायची ना.
वा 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 वा.
नाही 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 नाही, ठोकळ ठोकळ.
वा पोरी, एका चढी एक मुली आहे. या माझ्या तीन मुली, 3 महिन्यातल्या तीन.
एका चढी एक. वा.
काय म्हणले आई?
आई आहे का तुमची?
आमची आई आहे, माझी आई.
कधी होईल ही?
आता मला काय माहिती, मी तिला झाले.
हा का?
हा
हिच्या डोक्यात फरक पडेल का काही?
झालं काय भाऊ?
3 महिन्यात ते 3 म्हणजे महिन्याला डिलिव्हरी होती की?
हे महिन्याला बाळा तिला अशी कोणती जाते तिची?
तिला आकलीचा भाग आहे काही?
तुला काही अक्कल आहे का?
ही कशी काय म्हणली 3 महिन्यात 3?
आणि तुझं काही शिक्षण वगैरे झालं का?
मग शाळेत जातो बाई, रविवार दिवसभर, शनिवार दुपारून.
शाळा जातो का? शाळा जातो कवा?
अरे 3 महिन्यातले तीन म्हणजे
तो बापाने शाळा ठेवली का?
मग
हा शनिवारी 3 महिन्यातल्या 3 म्हणजे असं अवघड वाटून घेऊ नको.
हा
हा
3 महिन्यातल्या 3 म्हणजे साल बदलून, वर्ष बदलून, दिवस बदलून, महिना बदलून, तारीख बदलून, वार बदलून, दिवस बदलून, सगळं बदलून.
वा वा वा. वर्षाचे वर्ष.
त्याच महिन्यात, त्याच वर्षाला आणि त्याच तारखेला आणि त्याच टायमाला एक पोरगी जन्माला आलेली.
वा वा.
टायमिंग असा चुकलाच नाही, त्याच्यामुळे अशा गब्बरच्या गब्बर.
नाही चुकायचा टायमिंग, तुझा टायमिंग चुकू शकत नाही.
कश काय मुली पुरी हो, यांना सांगा कोण किती दिवस घेतो, कोण कधी बाळातीन.
वा
ऐक म्हणा, ए ए नरपळे ऐक,
ऐक रे ऐक रे,
वा. ही सगळ्यात हायटेड पोरगी का?
अरे गप,
मोठं कोण आहे?
लहान मोठं
हा अजिबात नाही.
ते कळत नाही तुला. मी थोरली आहे.
वा.
मी मोठी आहे, सगळ्यात मोठी.
पोरी जाशे, पोरी जाशे. हा
कळालं का?
या 3 महिन्यातलंच झाले असं माझ्या मते. काय म्हणली तू?
मी वडील.
हा
थोरली. मी सगळ्यात मोठी.
हीच मला आधी झालेली, फक्त हिच्या वेळेस पावसाळा कमी होता
ती का
तेव्हा ही मकासारखी बारीक राहिली.
बुट्टी राहिली का? वा वा वा. या भाद्रपद महिन्यात झाल्या का?
तुला का आमच्या आई कुत्री दिसते का?
कुतडीला अशीच पिल्ला होते बाई.
कशी होता?
तुम्ही सारखा गोळा करा, तू लहान मोठं काही समजत नाही.
कुत्री म्हणतो के जो जो लाज नाही वाटत?
मग बरं जाऊ दे, कुठे निघाले बाई तुम्ही?
आमच्या आईला कुत्री म्हणतो. मथुरे बाजारला.
मथुरे बाजारला.
हो.
एक काम करा, आमच्या देवाची सेवा करा.
काय करा? कोण तुझं देव?
कोण म्हणजे बाई, तुम्ही ज्या रस्त्याने चालले का त्या रस्त्याचा मालक आहे कोण?
कसला देव? हा कोण? मग कुठला तू आता? आता असं ओरडून ओरडून कानपट गेलं कामातून.
कोण येतो?
ओळखा ओळखा आमचा, ओळखा बाई.
ओळखलं ओळखलं. तुम्ही ओळखलं नाही, म्या ओळखलं, म्या ओळखलं.
ये कोण ग?
तुम्ही म्हातारी.
हा म्या ओळखलं हिला, या दोघायला ओळखलं.
आहो जुनं ते सोनं असत. खरंच खरंच. खाजू का राहिला कुत्र्यावानी?
अस हा
खाजू राहिला तो. ए आई हे बघ.
त्याच अवलादीचा आहे तो.
माकडाचा
यांना दोघायला ओळखलं.
याला ओळखलं का?
आस्तागाव टोल नाक्यावर होते ना तुम्ही. तू गतिरोधकच्या पुढं ना, हा गतिरोधकच्या माग.
हा बरोबर बरोबर बरोबर.
आणि आमची गाडी पाहिली, आमची गाडी पाहिली का म्हणते ए मंदाबाई then 10 रुपये.
आम्ही काय 7 रुपये 12 नाही का?
म्हणजे काय आम्हाला काहीच कळलं नाही बाई.
तो का कपड्यावर बोर्ड आहे का ओळखायला?
कपडे ओळख, कपडे
हा कपडे बोंबीलो आला
त्याच्या अंगात असंच होत आहे ना.
असंच. हा श्रावण चालू आहे का? हा तुम्हाला काय श्रावण? हा
धरला धरला.
तर काय म्हणले
स्वतः तुमच्या समोर कृष्ण भगवंत उभे आहे.
तू?
अगं आई काय बावळट तू बी. तिरपा कृष्ण भगवंत म्हणावं कन्हैया.
आनंदाचा कान.
अगं आई तू काय बावळटी?
हा हा लुटू.
अगं हा लहान असायचा, लहान असायचा बरोबर. पायामध्ये अशी घुंगराची वाळी असायची आणि लुटू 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 चालायचा.
हा हा
आला नंतर आपल्या गल्लीतनं चाललं पटकन तू उचलून घ्यायची आणि त्याला पाजायची.
हा काय
तू इसरली ओळख? दूध पाजायची, दही दूध पाजायची.
तू दयाचा गोळा खात नव्हता?
आणि तुला दयाची आवड किती? कसं चालायचं ग?
हा लुटू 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 लुटू.
लुटू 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 आला काही न उचललास तुला लगे पाजायची दूध.
हा उचल.
हा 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 ये बाय पोरांना आणून दिलं बाय.
हा
हा
कृष्ण भगवंत आम्ही कुंज वनात बघितला.
काल कुंजवनामध्ये कृष्ण बघितला. कसा कृष्ण होता काय आपला?
असा कृष्ण होता.
लय फॉल्ट आहे हा ना.
मग
रंगानी सावळा होता.
कृष्ण भगवंताचे
अरे पायाची आडी होती. याची बार घडी झाली, दुमतला पार.
संबळ वाजितो, लय वाजितो, दाबाड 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 दाबाड.
हातामध्ये सप्तस्वराची बासरी होती. कुठे येते?
चिर
चिरली का तिकडं?
दुसऱ्याला दिली ती बासरी वापरायला दिली असं. शिरावरती मुकुट होता.
कटिंग आहे काय?
ऐ!
युकून सफर शकरला, युकून सकरला मध्ये ठेवलं.
उद्या टक्कल करून येतो.
आणि असाच आमचा गोजीरवाणी सावळा कृष्ण होता.
तोच, हा तोच.
ह्यो कृष्ण
मी कृष्ण.
हा तू म्हणजे
आणि तू
हा कृष्ण आहे.
मला तू म्हणती,
अहो तुम्ही आम्हाला ओळखूच आले नाही. अयो अयो जाऊ दे, आई माई साधी भोळी आहे भाऊ, लय भोळी आहे.
मला तू म्हणती अय होळी म्हणजे
तू कोण आहे बुवा? हा कृष्ण.
कसा
हा, गोळी नाही, तिला डायरेक्ट गोळी देऊन टाकीन मग.
जाऊ दे, चुकला असल. हा बरं, तुम्ही कृष्णदेव आणि आपण कोण आहे?
कृष्ण भगवंत,
ते माकड पाहिजे कसं लढत.
यांना कुठे पाहिले का?
ओ फाटल शान आतून चटरी आहे का तुमच्या?
यांना कुठे पाहिले का?
चड्डी फाटन बर का
कोण आहे आपण?
कृष्ण भगवान.
हे चित्र तुम्हाला, हे चित्र ओळखू नाही आलं?
नाही
बाई, हा चड्डी आतून घालीतच नाही, हगीच घालतो.
का? ह्याला हगीच बी राहतं का?
हे चित्र ओळखू नाही आलं?
नाही हो.
कुठलं चित्र हे?
मुत्रीवर
बाई
कोण आहे तू?
आणि तो का
बळीराम, बळीराम, मी बळीराम आहे.
कोण आहे? कोण?
टाकून कळत नाही तुला.
यायचा बळीराम आहे.
चल रे,
बळीराम पाय ना कोणाला मला माया का फासोळे मोडून घ्यायचे का मला?
उचलू का? उचलू तुला?
उसाच्या मुळीवाणी उचली तो तो.
खरं का?
हो.
आणि अंगावर घेऊन पडे ना.
असू दे, काय करता आपण?
बर काय करायचं?
काय करायचं म्हणजे आमची सेवा करा.
आमची सेवा करा.
एक काम करा, तुमची सेवा करणं माझ्या काही नवल नाही.
हा
तुमची दोन नावाची ओळख सांगा, दोनच नावाची सांगा.
दोन नामाची ना, कृष्ण भगवंत आणि बळीराम, दोन नामं झाले.
हा
सांगा बरं
घ्या म्हणा गवळ.
लयच वाढ फासोळीचं ये असं नाही सांगायचं.
फासोळी
बाई बेशी पावडर आहे घरामध्ये, यांना दोघायला खोलून पाजली असती,
काय करायचं?
आणि झोपून दिलं असं त्या तिकडं.
डायरेक्ट मर्डरी करून टाकल्यास दोघायच्या.
कोरं दूध आणा, कोर
कोर कोर दूध राहत.
कोरा चहा राहतो का?
बाई, तुम्हाला दोन नामाची ओळख सांगायची ना, लगेच जाऊ मग.
हा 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 चालते.